नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official-H1W YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? बरेच दिवसानंतर आज आलेलो आहे. वरच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्ही बघितलाच असाल की दिव्यांग व्यक्तीवर अत्याचार होत आहे. काय तुम्ही दिव्यांग आहात? काय तुम्ही बसमधून प्रवास करता? काय तुमच्याकडे GR असून सुद्धा तुम्हाला सीट उपलब्ध करून दिली जात नाही? काय तुम्हाला बसमध्ये न्याय मिळतो? काय तुम्हाला योग्य ती जागा प्रोव्हाइड केली जाते? नाही तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो, कारण आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि स्पेशल व्हिडिओ आहे. कुठलीही सरकार आली गेली तरीही सुद्धा दिव्यांगांच्या विकासामध्ये फारसा बदल घडून आलेला तरी दिसत नाही. आला असेल तर खाली कमेंट तुम्ही करू शकता. GR उपलब्ध करून दिला आहे महाराष्ट्र शासनाने. GR काढला होता 2024 मध्ये. बसमधून प्रवास करणाऱ्या दिव्यांगांना सीट आरक्षणाकरिता GR आलेला आहे, तरी सुद्धा दिव्यांगांना बसमधून प्रवास करताना जागा उपलब्ध करून दिली जात नाही आणि वरून बस कंडक्टर दिव्यांगांवर दादागिरी करत आहेत. मित्रांनो, याविषयीचा अधिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल तेव्हाच जेव्हा तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहाल. शेवटी एक 3 मिनिट 35 सेकंदाचा व्हिडिओ आहे, त्यामधून तुम्हाला स्पष्टता होईल की व्हिडिओमधून नेमकं मला सांगायचं काय होतं आणि होत काय आहे. बघा मित्रांनो, सरकार ज्याच्या त्याच्या पातळीवर काम करतच असते, पण खरोखरच अत्यंत दुःखद ही घटना आहे मित्रांनो. घटना म्हणण्यापेक्षा एक इन्सिडेंट आहे की दिव्यांगांना न्याय मिळत नाही, दिव्यांगांवर अत्याचार केले जातात, बस कंडक्टर दादागिरी करतात, सामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचतच नाही. महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे आणि शासनाबरोबरच व्हिडिओ बघणाऱ्या सर्वसामान्य आणि दिव्यांग नागरिकांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये काय होत आहे आणि जागरूकता कशी निर्माण होईल. जर व्हिडिओच्या मार्फत माहिती देणे अधिक सोपे जाते, म्हणून हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्र शासनाला एक काम जे करायचं आहे ते आज मी तुम्हाला इथून सांगणार आहे. तुम्ही असे जे काही GR काढता, सरकार सरकार पातळीवर काम करते, पण ग्राउंड रियालिटी मात्र शून्यच राहून जाते. ग्राउंड रियालिटी कशी असावी याविषयी सरकार कधी चर्चा करत नाही किंवा लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवतच नाही. जेव्हा लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणली गेली तेव्हा प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार फक्त आणि फक्त या योजनेविषयीच बोलत होता. त्याच वर्षी हा GR सुद्धा महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. मग या GR विषयी जागरूकता का केली गेली नाही? बस कर्मचाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवली का गेली नाही? प्रत्येक बस डेपोमध्ये हा GR असणे अनिवार्य आहे. GR फक्त बस डेपोमध्ये असणेच हाच एक मुद्दा नसून तर या GR विषयी संबंधित माहिती प्रत्येक बस चालक, कंडक्टर, बस डेपो मॅनेजर अशा प्रत्येक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणं जनतेबरोबरच सरकारचं सुद्धा हे प्राथमिक काम आहे असं तरी मला वाटतं मित्रांनो. एवढंच नसून तर हे जे काही GR आहेत, जर महाराष्ट्र शासनाने किंवा ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगिल साहेब यांच्याशी माझी मागच्या वर्षी फोन कॉलवरून चर्चा झाली होती, पण हे सुद्धा लोक उडवाउडवीचेच उत्तर देतात आणि लोकांची समस्याच समजून घेत नाहीत. जर तुम्हाला लोकांच्या समस्याच ऐकून घ्यायच्या नाहीत तर मग तुम्ही या पदावर राहून करता काय? तुम्ही न्यायच देऊ शकत नाही, मग अध्यक्ष कशाकरिता व्हायचा आहे? माझ्याकडे यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाही असं नाही, बऱ्याचशा मंत्र्या संत्र्यांचे नंबर आपल्याकडे आहेत, कारण मी एक संघटनामध्ये काम करत असतो आणि याविषयीचा एक व्हिडिओ मी मागच्या वर्षी अपलोडसुद्धा केलेला आहे. भरत गोगिल साहेबांशी बोललं जे काय माझं बोलणं झालेलं आहे या आपल्या या यूट्यूब चॅनलवर ती ही एक प्लेलिस्ट आहे, बस प्रवास अशी ही एक प्लेलिस्ट आहे. जर ती प्लेलिस्ट तुम्हाला नाही मिळाली तर त्या प्लेलिस्टची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. स्वराज बस आणि इतर सर्व महामंडळ बसेसमध्ये दिव्यांगांना जागा आरक्षित आहेत याविषयीचा सुद्धा GR व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला मिळून जाईल. तर लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं हाच एक या चॅनलचा हेतू उद्देश आहे. कोणत्याही लोकांना वाईट बोलणं किंवा त्यांच्या भावना दुखवणं या चॅनलचं हे कर्तव्य नाही, तर लोकांपर्यंत योग्य ती माहिती पोहोचावी हाच उद्देश या यूट्यूब चॅनलचा आहे. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्ही अधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि महाराष्ट्र शासनाला परत एकदा विनंती अशी करतो की या GR विषयी जेवढी जागरूकता निर्माण करता येईल तेवढी जागरूकता करण्याचं काम सरकारने करणं गरजेचं आहे आणि संघटनेचे लोकसुद्धा या कामामध्ये आपण या लोकांचा वापर करून घेऊ शकतो. याचा अर्थ असा की या लोकांनी सुद्धा या मोहिमेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. संघटना फक्त नावालाच उरल्या आहेत. ज्या त्या संघटना फक्त लुटण्याचं काम करत आहेत. योग्य ते काम कुठलीही संघटना करत नाही. जर योग्य काम करणारे तुमच्या संपर्कात कुठले संघटनेचे पदाधिकारी असतील, संबंधित कार्यकारी मंडळ असेल, या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा लोकांनी सुद्धा हा व्हिडिओ पुढे पोहोचवण्याचं काम या लोकांनी करणं गरजेचं आहे. तरच जनजागरूकता होईल, अन्यथा असाच त्रास दिव्यांगांना वारंवार सहन करावा लागेल. तर जाता जाता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 3 मिनिटे 35 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ घेण्यात आलेला आहे, हा जो व्हिडिओ आहे आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओचा वापर फक्त आणि फक्त जनजागरूकता व्हावी आणि लोक या व्हिडिओमधून काही ना काही शिकतील या आशेसह हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि कुठल्याही समस्या असतील किंवा मनामध्ये शंका असतील त्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
नाही तर खामगावला त्याला अपंगाची सीट पाहिजे म्हणतो.
मला खामगावला जायचं.
गाडी आली हा.
ते डायरेक्ट इथून अकोला सुटणारी गाडी असते का, त्यात स्टेशन ठेवलेलं राहतं.
हा,
साहेब, मला सांगितलं गेलं जिथून आपण बसतो तिथून पूर्ण माहिती घेतली आणि GR सुद्धा आहे.
तुम्ही पूर्ण माहिती घ्या, पूर्ण माहिती घ्या. हा, मग आता त्याची तक्रार करायची, त्याची तक्रार करायची.
GR तुम्हाला दाखवला. त्याची तक्रार करायची नाही.
हा, हे एवढे लोक तुम्ही सांभाळायचे, एवढे लोक काम धंदेवाले लोक आहेत.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या, गाडी पोलीस स्टेशनला घ्या, ते करतील काय तो.
कशी जाईल पोलीस स्टेशनला? हा, गाडी हलतच नाही, राहू दे रे.
हा, राहू द्या, उभी उभी राहू द्या.
राहू दे, चल.
हा.
मला सीट देऊन नाही राहिले तुम्ही.
याला रे, याला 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 सांगा ना. हा?
माझं दिव्यांगाचं सीट आहे, ह्याला सांगायला नाही, आरे तारे नाही करायचं, समजलं काय?
दिव्यांगाचं जिथून हा पहिली गोष्ट हे बघा, गाडी
माझं दिव्यांगाचं सीट आहे, मला दिव्यांगाचं सीट पाहिजे. मी अकोल्यापासनं तुम्हाला बोलून राहिलो, मला तुम्ही दिलेलं नाही.
हो चालतं कुठून द्यायची तुम्हाला गाडी? नागपूर ते संभाजीनगर आहे, तुम्ही बसले अकोल्यावरून.
ते कुठूनही जाओ, जर दिव्यांग कुठूनही बसत असला त्याला ते सीट देणे बंधनकारक आहे, हे नियमानुसार आहे, GR आहे.
तसा नियम नाही, तसा नियम नाही, तसा नियम नाही नाही.
हा, तुम्हाला मी सांगितलं
हा मग GR आहे तर तुम्ही तक्रार करा तिची. तुम्ही असं अशा 60 लोकांना अडवू शकत नाही.
नाही, पोलीस स्टेशनला घ्या ना तक्रार करायसाठी.
पोलीस स्टेशनला काय आहे? पोलीस स्टेशनला काय?
संबंधित इथून जवळपास जे पोलीस स्टेशन असेल तिथं घ्या.
पोलीस स्टेशनला काय काय संबंध आहे?
मग तुम्ही अकोल्याला घ्यायला पाहिजेत होतं पोलीस स्टेशनला, तिथं नाही घेतली, आता पुढच्या पोलीस स्टेशनला घ्या.
हा कुठल्या पोलीस स्टेशनला काय? पोलीस स्टेशनला जर समजा तुमचं खोटं निघालं तर एवढ्या लोकांचं काय सांगा?
हा,
हे 60 लोक गाडीमध्ये तुम्ही आटा ना, या 60 लोकांना काम आहेत ना.
अरे माझं खोटं निघालं मी अटक होईल ना हो. हा,
तुम्ही काय एकटेच आहेत का?
आम्हाला काम धंदा आहे ना रे.
हे 60 लोक का बिनकामाचे आहेत का? लोकांना ट्रेन धरायचे, कोणाला दवाखान्यात जायचंय.
बरं, ऍडजस्ट करून बसा ना, ऍडजस्ट करा ना काहीतरी.
हा हा
अरे.
जिथून गाडी सुटते तिथं नाही, हे प्रत्येक जे रिझर्वेशन आहे हे प्रत्येक ठिकाणावरून आहे. हा GR आहे साहेब,
तुम्ही तक्रार करा ना तशी मग.
हा तक्रार केलेली आहे, तसा GR आहे.
हा हा मग संपला विषय.
आणि संबंधित पोलीस स्टेशनला हे गाडी नेली, ॲटोमॅटिक जे सांगायचं आहे ते सांगले जाते.
हो ना, मग संपला विषय, संपला विषय.
आता पोलीस स्टेशन खामगावला जाईल, तुम्हाला जायचं खामगावला.
हा,
आता खामगावला जायचं. तुम्ही मागं तिथं म्हणले असतं आपण कंट्रोलरला बोललो असतो ना.
नाही, कोर्टात जायची आवश्यकता नाही, GR आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला आहे, प्रत्येक ST डेपोला आहे, प्रत्येक ST डेपोला GR आहे.
तिथं मग आपण कंट्रोलरकडे गेलो असतो ना, यांना उठेला असतो ना, कंट्रोलरकडे नसतो गेलो तिथं जाग्यावर आपण.
मग तिथं म्हटलं ना मी, म्हटलं ना साहेब, तिथं
तर मला म्हणायचं मी गाडी थांबवली असती, आपण कंट्रोलरकडे गेलो असतो. कंट्रोलर हे आहे ना.
साहेबांनी म्हटलं थांब, बसा बसा बसा.
काहीच बोललो नाही, माझा तुमचं संभाषण नाही.
हा, नाही तुम्हाला म्हटलं ना मी, तुम्ही म्हटलं बसा.
काय म्हणलो? पहिल्या शब्दात म्हणलो तुम्हाला दिव्यांग सीट भेटत नाही इथं.
हा,
तुम्ही अकोल्यातून बसायले, गाडी नागपुरातून सुटायली या. आणि तुम्हाला एवढंही सांगतो, ऐका ऐका, तुम्ही तक्रार करा, काही करा, जर तुमचा दावा फेल निघाला तर मी पण तुमच्यावर करू शकतो.
मग
हा, हे ध्यानात ठेवा.
हा मान्य आहे ना मला, मान्य आहे, मान्य आहे मला.
हा हा तुमच्यावर बी 302 दाखल होईल, सरकारी कामात अडथळा केला हे बी दाखल होईल, तुमचा दिव्यांग लॅप्स होईल, सगळं होईल.
मला मी कोणत्याही सरकारी कामात अडथळा दाखल केलेला नाही.
हा मग हे काय अडथळा नाही तर काय?
मला माझं दिव्यांग सीट द्या, प्रश्न मिटला.
तुम्हाला तेच बोलतोय मी, तेच बोलतोय, दिव्यांग सीट तुम्हाला
मला काहीच नाही आहे.
नाही, अहो ते दिला
इथून भेटत नाही, इथून भेटत नाही,
माझं सीट ते राखीव का आहे?
नाही, तिथं जर बोलले असते ना तुम्ही, आपण
ते सीट राखीव आहे ना.
इथं सीट भेटत नाही तुम्हाला, तुम्हाला इथं सीट भेटत नाही.
कंट्रोलरकडे गेलो असतो ना, तिथं आता रस्त्यात पुढे आल्याच्या नंतर म्हणून राहिले तुम्ही.
ते जर सीट मी इथं नाही, अकोल्यापासून म्हणून राहिलो तुम्हाला.
मग अकोल्यामध्ये भेटत नाही, गाडी नागपुरातून सुटली.
हां.
आता यांचं सिरियस पेशंट आहे, काय करायचं
हे हा
माझा सिरियस पेशंट आहे, त्याची जबाबदारी घेता का
आता?
तुम्ही सरकारी
तुम्ही?
मी काय म्हणतो, बायको दवाखान्यात नेला मी आता, पोट दुखतंय तिचं, अर्जंट नेणार तिला खामगावला.
कामात कसं काय अडथळा करता?
सांगा तुम्हाला अगोदर.